तर तुम्हाला पण गुडघेदुखीचा त्रास खूप आहे, उठायला गेलात किंवा बसायला गेलात तरीसुद्धा गुडघे असे वाकतात, त्यावेळेला खूप दुखतात, किंवा चालताना जिने चढतोय किंवा तुम्ही बाहेर कुठेतरी गार्डनमध्ये वॉक करायला गेलाय तिथे सुद्धा तुम्हाला गुडघ्यांचा त्रास होतो, जास्त वेळ तुम्ही चालू शकत नाही. तर त्यासाठी ना मी तुम्हाला खूप सोपे व्यायाम सांगणार आहे. मी माझ्या क्लासमध्ये पण खूप लो महिलांना ना गुडघेदुखीचा त्रास होता, मी त्यांना ना हेच व्यायाम घरीसुद्धा करायला सांगितले. क्लासमध्ये पण घेत होतो, पण क्लासमध्ये सगळ्या एक्सरसाइज असल्यामुळे थोडा वेळ मिळत होता. त्यांना काय सांगितलं, सकाळी उठल्यावरती तुम्हाला ते व्यायाम दररोज न चुकता करायचे आहेत, किमान महिनाभर अजिबात स्किप करायचे नाही आहेत. आणि महिनाभरानंतर तुम्हाला जो फरक जाणवेल ना तो तुम्ही मला सांगायचा आहे. आणि खरं सांगते फ्रेंड्स, काही महिलांना तर ना अजिबातच खाली बसताच येत नव्हतं, पूर्ण सगळ्या गोष्टी बेडवरतीच बसून करत होत्या. कुठेही गेल्यावरती जेवायला सुद्धा खाली बसताना त्यांना त्रास होत होता. आणि आता त्याच महिला आहेत ना त्या खाली बसून सगळ्या एक्सरसाइज करतात. एवढंच काय की त्या एवढ्या खुश आहेत की त्यांनी आता स्वतःहून मला सांगितलेलं आहे की मॅडम आम्ही अजिबात आम्हाला वॉशरूमला गेल्यावर सुद्धा खाली बसायला त्रास होत होता. त्यामुळे आता त्यांनी ह्या सगळ्या एक्सरसाइज करून ना त्यांना थोडा वेळ लागला, किमान त्यांना दोन अडीच महिने तरी लागले, पण कंटिन्यू दररोज केल्यावरतीच त्यांना फरक दिसलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगते, एकदम सोपे व्यायाम आहेत, फक्त दररोज करा. काय करायचंय, उठल्या उठल्या ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना करून घ्यायच्या आहेत. सकाळी उठलात ना अंथरुणात बसून सुद्धा करू शकता, किंवा रात्री झोपायला जाताय तर झोपताना सुद्धा तुम्ही हे व्यायाम करू शकता, किंवा जिथे गार्डनमध्ये जाताय तिथे सुद्धा, जिथे तुम्ही आहात ना तिथे तुम्हाला हे सगळे व्यायाम एकदम कम्फर्टेबली तुम्ही करू शकणार आहात. तर चला स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, असं तुम्हाला व्यवस्थित दंडासनमध्ये बसायचं आहे, म्हणजे पाठ कंबर सरळ सरळ बसता येत नसेल तर पाठीमागे भिंतीचा सपोर्ट घ्या, चालेल. आता इथे दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचंय आणि आपली जी पायांची बोटं आहेत ना ती आपल्याला बाहेर अशी स्ट्रेच करायची आहेत, पुन्हा आतमध्ये, पुन्हा बाहेर. वन टू थ्री, सोबत माझ्यासोबत कंटिन्यू करा. Four five six seven eight nine ten. आता हा झाला पहिला व्यायाम. आता दुसरा व्यायाम हा सुरुवातीला तुम्हाला करून घ्यायचा आहे. दुसरा व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, एकत्र बोटं जॉईंटच ठेवायचे आहेत आणि आपल्याला पाय अल्टरनेट बाहेर आणि अल्टरनेट आपण स्ट्रेचिंग करणार आहोत. काय करायचंय, उजवा पाय ज्या वेळेला आपण सरळ केला की पायांची बोटं बाहेरच्या दिशेला स्ट्रेच असणार आहेत आणि आपल्या डाव्या पायाची बोटं आपल्याकडे स्ट्रेच. वन, पुन्हा टू, Three four five six seven eight nine ten ten असं तुम्हाला पूर्ण वीस वेळा करायचं आहे. सगळे एक्सरसाइज आहे दाखवणार आहे ना, सुरुवातीला दहा वेळा केलात ना तरीही चालेल, हळूहळू त्याचं काउंटिंग तुम्हाला वाढवायचं. एकदम छान एक्सरसाइज आहे त्या. पूर्ण ही तुमची जी स्ट्रेचिंग आहे ना ती पूर्ण तुम्हाला इथले तुमचे काप्स मसल हे पूर्ण नी हे पूर्ण स्ट्रेच होणार आहेत. आता हा झाला दुसरा व्यायाम. तर आपल्याला तिसरा व्यायाम पाहायचा आहे. काय करायचंय, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे जॉईंट आणि आपले दोन्ही पायांची बोटं म्हणजे आपल्याला पूर्ण बाहेरच्या दिशेला स्ट्रेच करायचे, पूर्ण बाहेर स्ट्रेच हा, आणि इथे होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. पुन्हा आपल्याला आतमध्ये स्ट्रेच करायचे, पूर्ण स्ट्रेच, हे पूर्ण इथे स्ट्रेचिंग तुम्हाला फील झाली पाहिजे, जाणवली पाहिजे. पूर्ण हे तुमचे खाली तुमचे ह्या काप्स मसल ह्या पूर्ण ज्या नसा आहेत ना त्या पूर्ण स्ट्रेच झाल्या पाहिजेत. Hold one two three four five six, थोडंसं तुम्ही गुडघ्यांवरती हात ठेवून सुद्धा बघू शकता. Seven eight nine ten relax. Same तुम्हाला हाच व्यायाम वीस किंवा दहा वेळा करायचे. होल्ड राहायचे, पुन्हा आतमध्ये होल्ड राहायचे. आता हा झाला. आता आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आता नेक्स्ट काय करायचं आहे, एकदम अशी मऊ अशी तुम्हाला एक पिलो म्हणजे उशी घ्यायची आहे आणि आपल्या बरोबर आपल्या गुडघ्यांच्या खाली ठेवायचे. अशी तुम्हाला ठेवायचे की तुमचे पाय आहेत ना थोडेसे वरती उचलले गेले पाहिजे. हात खाली ठेवले. आता इथे सेम तेच करायचंय तुम्हाला, फक्त पाय थोडे वरती आले पाहिजे. अशी तुम्हाला खाली एक उशी घ्यायची आहे आणि पाय आपल्या आतमध्ये स्ट्रेच, पुन्हा बाहेर स्ट्रेच, कंटिन्यू मध्ये करणार आहोत. One two three four five six seven eight nine ten and relax. खूप छान व्यायाम आहे हा, नक्की करून पहा, खूप तुम्हाला रिलॅक्स वाटणार आहे. बघा तुम्हाला एक दोन दिवसातच तुमचे गुडघे जे तुमचे गुडघे दुखतायत ना त्यापासून नक्की तुम्हाला आराम मिळेल. नेक्स्ट आपण एक्सरसाइज पाहूया. नेक्स्ट काय करायचंय, आपला उजवा पाय थोडा फोल्ड करायचंय, दोन्ही हात आपले असे इंटरलॉक करायचे आणि आपले बरोबर आपल्या गुडघ्याच्या इथे खाली ठेवायचे. पाय आपल्याला जवळ घेऊन यायचंय, पुन्हा सरळ वन, पुन्हा खाली टू, बोटं आपल्या वरच्या दिशेलाच असणार आहेत, स्ट्रेच करायचे स्वतःकडे. Three four five six seven, तुम्ही असा पाय खाली ठेवून सुद्धा करू शकता, हळूहळू करा, घाई करू नका. Eight nine, ten and relax. Same आपल्याला डाव्या पायाला सुद्धा करायचं आहे. वन, टू, अगदी हळू करा, सावकाश करा, चालेल. तुम्हाला थोडं फास्ट वाटत असेल ना तर तुम्ही स्लोली करा, घाई करू नका, एकदम स्लो करायचंय. बघा, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, जर तुम्ही रेग्युलर केलं ना तुम्हाला नक्की आराम मिळणार आहे. असं तुम्हाला दोन्ही साईडला दहा दहा वेळा करायचे. थोड्या दिवसांनी थोडं अजून तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे. नेक्स्ट आपण पाहणार आहोत थोडं आपल्याला इथे खुर्ची किंवा तुम्ही असं टेबलवरती म्हणजे स्टूलवरती बसून किंवा बेडवरती खाली असं साईडला बसून सुद्धा हा व्यायाम करू शकता. आता तुम्हाला काय करायचंय, व्यवस्थित असं एक खुर्ची घ्या, टेबल घ्या, जे काही असेल ना ते तुम्हाला घ्यायचंय. सरळ बसायचं आहे त्याच्यावरती, पायांमध्ये थोडंसं गॅप असणार आहे, पायावरती उचलायचंय. पुन्हा आपली बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे, पुन्हा पाय खाली ठेवायचा आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Same आपल्याला डाव्या पायाला सुद्धा करायचं आहे. वन, पुन्हा पाय खाली ठेवला. टू, स्लो करा, चालेल, घाई करू नका. Three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. असं सुद्धा तुम्हाला दहा वेळा ह्या साईडला दहा वेळा असं करून घ्यायचंय. हळूहळू काउंटिंग वाढवा. नेक्स्ट आपण पाहणार आहोत, हा आपल्याला उभं राहून करायचा आहे. थोडंसं सुरुवातीला तुम्हाला कठीण वाटेल. करायचंय, हात कमरेवरती ठेवायचे आणि आपले आपले हिल्स आहेत ना ते आपल्याला वरती उचलायचे. आता तुम्ही जेवढे वरती उचलू शकता तेवढे. आणि इथे तुम्हाला वॉक करायचंय, याच पोझिशनमध्ये वॉक. वन, टू, पुन्हा आपल्याला reverse, three, four, five, six. आता तुम्ही सेम असंच उलट्या साईडने सुद्धा असं असं जाऊ शकता. हं? जेवढा वेळ जमेल तेवढा वेळ नक्की करा. सेम असं, बस. अँड रिलॅक्स व्हायचं आहे. थोडेसे पाय सुरुवातीला दुखतील, सुरुवातीला थोडे पाय दुखल्यासारखे वाटतील तुम्हाला. आता जो आपण वॉकिंगचा एक्सरसाइज पाहिला ना त्याच्याने थोडेसे तुम्हाला इथे पाय दुखल्यासारखे वाटणार आहेत.
हळूहळू सवय झाली ना की तुम्हाला नक्की आराम मिळेल. थोडंसं तुम्हाला तेलाने सुद्धा मॉलिश करायचं आहे रात्री झोपताना. थोडं गरम करा तेल आणि थोडं हलक्या हाताने तुम्हाला मॉलिश करायचं आहे. स्वतःचं स्वतःच करा आणि हे सगळे व्यायाम करा. बघा, मी तुम्हाला खरंच गॅरंटी देऊन सांगते, चा त्रास तुम्हाला नक्की कमी होताना दिसणार आहे. बघा, औषधं खाऊन सुद्धा तेवढ्या पुरताच बरं वाटतं. त्यासाठी ह्या थोडा वेळ एक्सरसाइज करा ना, थोडा वेळ काढून, आणि मला कमेंट्स करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही माझा पाहिलाय आणि माझ्यासोबत एक्सरसाइज केली असेल तर नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि तो जो काही फरकसुद्धा वाटला असेल ना तो सुद्धा सांगा. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.